Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे पालक वर्ग, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, पदाधिकारी आणि जे विद्यार्थी सुद्धा माझा हा व्हिडिओ बघत आहे, या व्हिडिओमधून मी आपल्या सर्वांना जे एस टी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत, जे पाचव्या वर्गात शिकत आहेत, जे सहाव्या वर्गात शिक्षण घेत आहेत, जे सातव्या वर्गात शिक्षण घेत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की नवोदयाच्या धर्तीवरती संपूर्ण भारतभर E M R S म्हणजे एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल याची अर्ज प्रक्रिया जी आहे ती अर्ज प्रक्रिया, या शाळांची अर्ज प्रक्रियेची जी काही डेट आहे ती मुदत ही तीस तारखेपर्यंत मुदत होती आणि या मुदतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं अजूनपर्यंतही अर्ज फिलअप केलेले नाही किंवा भरलेले नाही आहेत आणि ही जी प्रक्रिया आहे ऑफलाईन प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया ह्या विविध ज्या काही प्रकल्प ऑफिसेस आहेत, जे काही प्रकल्प अधिकारी कार्यालय आहेत संपूर्ण महाराष्ट्रातील, या सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना मी सांगू इच्छितो की तुमचा विद्यार्थी जर पाचव्या वर्गात असेल, जर त्याने नवोदयचा अर्ज केलेला असेल, नवोदयमध्ये त्याचा नंबर लागलेला नसेल, त्याने परीक्षा दिलेली असेल, तरी सुद्धा त्या नवोदयच्या धर्तीवरती या शाळेतील शिक्षण सुद्धा सीबीएसई पॅटर्न नुसार असणार आहे. आणि या सर्व आदिवासी बांधवांकरिता एक आदिवासी बांधव हा पुढे कसा जाईल या दृष्टीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून या एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूलच्या स्थापना करण्यात आलेल्या आहे. आणि या जिथं जिथं आदिवासी बहुल क्षेत्र आहे त्या ठिकाणी एक एक दोन दोन शाळा त्या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळं याची जी डेट होती ही तीस तारीख होती आणि ही जी डेट आहे ही डेट आता वाढवून दहा फेब्रुवारी पर्यंत करण्यात आलेली आहे. जर आपल्याला अर्ज करायचा आहे, आपल्याकडे आपण अजूनपर्यंत अर्ज केलेला नाही, त्या सर्व पालकांना, शिक्षकांना तुम शिक्षकांना सांगू इच्छितो की तुमचे विद्यार्थी जे पाचव्या वर्गात आदिवासी विद्यार्थी असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही अर्ज करायला लावा. यात अर्ज करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाही. त्यांच्या पालकांना तुम्ही त्यांना जागरूक करा, त्यांना या शाळेबद्दल पटवून द्या. आपण सुद्धा त्याबद्दलचा जो काही सिलेबस आहे, तीन विषयाचा सिलेबस पाचव्या वर्गातील विद्यार्थ्यांकरिता आहे आणि लॉजिकल रिजनिंग असेल, हिंदी, मराठी, हिंदी आणि इंग्रजी इंग्रजीच्या संदर्भातील आहे आणि नंतर <coughs> मेंटल ॲबिलिटी आहे. असे पन्नास मार्क्स ते आणि पंचवीस पंचवीस असे शंभर प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. आणि हे विद्यार्थी कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे आपण जर त्या विद्यार्थ्यांचा अर्ज करण्यासाठी त्यांना जागरूक केलं तर नक्कीच ते भरतील. कारण आपण जर तुमच्याकडे अर्ज नसेल तर मी पीडीएफ स्वरूपात आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात जो लागू होणारा जो अर्ज आहे त्याची पीडीएफ मी आपल्या सर्वांना पाठवतो आहे. परंतु आता वाढली, डेट वाढली तर त्यांचा अर्ज करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहा. आपला तो विद्यार्थी असणार आहे. एक आदिवासी विद्यार्थी सीबीएसई शाळेमध्ये शिकत असेल तर आपण त्यांना मदत करताय. परंतु माझ्या सर्व शिक्षक बांधवांना सांगू इच्छितो की कुठेही हयगय न करता किंवा <coughs> स्वतःच्या डोक्यावर लावून घेण्यापेक्षा का लावून घ्यायचा आहे असा डोक्यात विचार न आणता आपण आवर्जून त्यांना फॉर्म भरायला लावा. माझ्या शाळेची पटसंख्या कमी होते याचाही तुम्ही विचार करू नका, कारण खाजगी शाळांमध्ये सुद्धा तो विचार केला जातो का आमच्या शाळेतील जर विद्यार्थी जर त्या शाळेमध्ये गेले तर आमचा पट कमी जातो, कमी होतो, आमचा एक शिक्षक इथून निघून जाईल. ही भूमिका आपल्या सर्व शिक्षकांची असते किंवा आपल्या प्रिन्सिपलची असते. त्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या शाळेसाठी आपण एका आदिवासी विद्यार्थ्याला सीबीएसई शाळेपासून वंचित करत आहात. हा आपला स्वार्थीपणा असते. हा स्वार्थीपणा दूर सारून ज्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ त्यांच्यापर्यंत कसा पोहोचेल यासाठी मात्र आपण सर्वांनी मदत करायला पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर सुद्धा आहे, लिंक आहे ग्रुपचे, त्यावरती जॉईन व्हा, मला मेसेज करा, त्यावर तुम्हाला तो अर्ज मिळून जाईल. एक लक्षात घ्यायचं आहे, <coughs> यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहेत, तर कागदपत्र पहिल्यांदा विद्यार्थी जो आदिवासी विद्यार्थी असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तो पाचव्या वर्गात, सहाव्या वर्गात किंवा सातव्या वर्गात असणं अपेक्षित आहे. म्हणजे सहाव्या पाचव्या वर्गात असेल तर पाचव्या वर्गात तो असणं अपेक्षित आहे, बरोबर. तर त्याला त्यानंतर त्या विद्यार्थ्याची बोनाफाईड त्याला पाहिजे आहे. नंतर त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा इन्कम सर्टिफिकेट पाहिजे आहे. नंतर आधार कार्ड त्या पालकाचा आपल्याला विद्यार्थ्याचा पाहिजे आहे, फोटो विद्यार्थी आपल्याला पाहिजे आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण कागदपत्र जोडून आपल्याला जवळच्या आश्रमशाळा, आदिवासी आश्रमशाळा असेल, जवळ एखादा पीओ ऑफिस असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हे कलेक्ट करायचं आहे, जमा करायचे आहे. येत्या पंचवीस फेब्रुवारीला याची परीक्षा होणार आहे. त्यामुळं जे विद्यार्थी यासाठी लायबल आहेत, पात्र आहेत, जे पाचवीचा प्रत्येक आदिवासी विद्यार्थी यासाठी लायबल असणार आहे. फक्त आपल्या मनामध्ये किंवा आपल्या पालकाच्या मनामध्ये माझा विद्यार्थी त्या ठिकाणी कसा शिकायला जाईल यासाठी इच्छाशक्ती त्यांच्या मनात असायला पाहिजे आणि फॉर्म भरण्याची सुद्धा इच्छाशक्ती त्यांच्यात <coughs> असायला पाहिजे. आपण नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून ऑनलाईन सुद्धा क्लास घेतो आहे तीन तीन दिवसाने, त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुमचा जर विद्यार्थी तुमच्या विद्यार्थ्याने जर अर्ज केलेला असेल तर आवर्जून त्या ग्रुपला मेसेज करा की सर माझ्या विद्यार्थ्याने अर्ज केलेला आहे, माझ्या विद्यार्थ्याला सुद्धा ऑनलाईन क्लासचा लाभ घ्यायचा आहे, मोफत आहे. आपला आदिवासी विद्यार्थी, तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी हा सीबीएसई शाळेमध्ये शिकला पाहिजे. शासनाच्या योजनेच्या माध्यमातून जे काही नवोदय शाळा सुरू करण्यात आलेल्या आहे, म्हणजे सीबीएसई शाळा सुरू करण्यात आलेल्या आहे, ईएमआरएस शाळा सुरू करण्यात आलेल्या आहे, या शाळेमध्ये आपला विद्यार्थी शिकला पाहिजे. हा एक उद्देश मनाशी बाळगून आम्ही यावरती काम करतो आहे, जागरूकता करतो आहे आणि याच माध्यमातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण जर माझा व्हिडिओ बघितलेला असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही तुमच्या गावच्या ग्रुपला शेअर करा. जे शिक्षक बांधव असतील त्यांनी आपल्या शिक्षकांच्या ग्रुपला शेअर करा. प्रायव्हेट शाळांचा ग्रुप असेल त्यांना प्रायव्हेट शाळांच्या ग्रुपला शेअर करा. जे इतर काही कम्युनिटीचे ग्रुप असतील त्यावरती शेअर करा, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत राहिलेले जे दहा दिवस आहेत या दहा दिवसामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे अर्ज करतील यासाठी एक आपला प्रयत्न आहे, ज्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना जे हुशार गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना सीबीएसई शाळांमध्ये शिकण्यासाठी मदत होईल, हेच सांगू इच्छितो. अजून काही जर माहिती पाहिजे असल्यास आपण नक्की माझ्याशी संपर्क करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि दुसरी गोष्ट की अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. धन्यवाद.